आपण स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर हा ध्वजारोहण सोहळा हा तेरा ते पंधरा अशा पद्धतीने साजरा करतो आहोत. नंतर यापूर्वी पंधरा ऑगस्टलाच आपण स्वातंत्र्य दिन साजरा करायचो. श्यामलाल स्मारक हायस्कूल आणि प्राथमिक शाळा ही जी शाळा आहे ही स्वातंत्र्याचा इतिहास असलेली शाळा आहे. आणि मग राष्ट्रभक्ती विद्यार्थ्यांच्या रोमारोमांत भिनवली पाहिजे या उद्देशाने हर घर तिरंगा हे अभियान मोदी सरकारने चालू केलं. हे पूर्वी काय होतं म्हणजे आपण श्यामलालजींचा इतिहास पाहिला, ज्यांच्या नावाने ही शाळा आहे त्या शाळेला एक इतिहास आहे. हैदराबाद मुक्ती लढ्यामध्ये त्यांनी ज्या यातना सहन केल्या आणि त्यातून मग आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. मुक्ती संग्राम पूर्ण होईपर्यंत संविधान सभेचं काम पूर्ण होत नव्हतं सर. आणि आणि म्हणून म्हणजे हैदराबाद हा आपल्या नकाशाच्या नाभीच्या ठिकाणी आहे, तो भारतात जोपर्यंत सामील होणार नाही तोपर्यंत भारत पूर्ण होणार नाही अशी स्थिती होती. आणि म्हणून तो मुक्ती लढा सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे, ज्यामध्ये या शाळेचं नाव ज्यांचं ज्यांच्या नावाने शाळा आहे त्यांचं योगदान आहे. मग ते बन्सीलालजी आणि श्यामलालजी यांचं फार मोठं काम या भागामध्ये आर्य समाज या संघटनेच्या माध्यमातून राहिलेलं आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना आपण हे स्वीकारलं का, तर लोकशाहीच्या आजपर्यंतच्या इतिहासावरून आपल्याला काय लक्षात येते, तर लोकशाही म्हणजे काय नाही हे लक्षात येते. कारण प्रत्येकाला राष्ट्रध्वज फडकवण्याचा मूलभूत हक्क नव्हता. आता हा मूलभूत हक्क केव्हा आला? नवनीत जिंदालनी अपील केली की आम्हाला हा हक्क नाही का, स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि आम्हाला हक्क नाही का? आणि आपण पाहतो की जस्टिस व्ही एन खरे यांच्या खंडपीठाने दोन हजार दोन मध्ये निकाल दिला की भारतीय राज्यघटनेचं कलम एकोणीस एक अ मध्ये ही तरतूद आहे आणि त्यानुसार प्रत्येक नागरिकाला भारताचा राष्ट्रध्वज फडकवण्याचा अधिकार आहे. आणि मग हा राष्ट्रध्वज पूर्वी ह्याची संहिता होती, ती संहिता अशी होती की सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंतच ध्वज फडकला पाहिजे, त्यानंतर तो उतरला पाहिजे. तो शासकीय कार्यालयावर, शाळा महाविद्यालयापुरताच मर्यादित होता. पण आता त्याची संहिता आपण बदलली आणि हा अधिकार भारतातल्या सर्व नागरिकांना दिलेला आहे. तो चोवीस तास वर्षभर सुद्धा फडकू शकतो, फक्त त्याचा आदर आणि सन्मान राहिला पाहिजे, अशा पद्धतीची ती संहिता आहे. आणि म्हणून हा नवीन जिंदाल आपल्या लक्षात असला पाहिजे.
पिंगाली व्यंकय्या यांनी ह्या राष्ट्रध्वजाची कल्पना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्वराज्य ध्वजावर आधारित ही हा राष्ट्रध्वज आहे. एकोणीसशे एकवीस ला हा जो राष्ट्रध्वज होता तो वरचा कलर पांढरा होता, मध्ये हिरवा होता आणि खाली लाल होता आणि त्यामध्ये स्वातंत्र्याचं प्रतीक म्हणून चरखा हा होता. पण पुढे एकोणीसशे एकवीसच्या नंतर एकतीसला हा ध्वज पुन्हा बदलला. त्याच्यामध्ये मग हे तीन जे कलर आहेत, वर केशरी आहे, मध्ये पांढरा आहे आणि खाली समृद्धीचा म्हणून हिरवा आहे. आणि त्यामध्ये तेव्हा सुद्धा त्या राष्ट्रीय काँग्रेसच्या स्वराज्याच्या ध्वजामध्ये निशाणी चरखा ही होती आणि त्या चरख्याच्या म्हणजे सूत कातून या चरख्याच्या माध्यमातून खादी हे स्वातंत्र्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जायचं. आणि म्हणून तो राष्ट्रध्वज आपल्या उदगीरमध्ये खादी भांडारमध्ये सुद्धा त्याचा कपडा विणला जातो, त्यासाठी सुद्धा आपल्या उदगीरला इतिहास आहे. आणि मग असा ध्वज पुढे आपण त्याच्यामध्ये चरखा काढला आणि चक्र आलं आणि अशा पद्धतीचा तो राष्ट्रध्वज झाला. आता तो राष्ट्रध्वजाचे तीन कलर काय ते सगळ्या गोष्टी आपल्याला ज्ञात आहे. पण या ध्वजाबद्दलची, राष्ट्राबद्दलची राष्ट्रभक्ती आपल्यामध्ये निर्माण व्हावी आणि ही शाळा महाविद्यालयातूनच व्हावी का, तर भारतातल्या प्रत्येक नागरिकाला आपण जेव्हा हे विचारतो की तुम्ही कोण आहात, तेव्हा तो काय म्हटला पाहिजे की मी प्रथम भारतीय आहे असं म्हटलं पाहिजे. पण दुर्दैवाने आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पण आपली सरंजामशाहीची मानसिकता संपलेली नसल्यामुळं किंवा भारत जगातल्या अन्य संविधानांना जी आव्हानं आहेत त्यापेक्षा भारतीय संविधानासमोरचं आव्हान हे वेगळं आहे, दुहेरी काम आहे. म्हणजे आपण स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वीकारलं, पण हे अखंड भारत निर्माण करत असताना फाळणीसह ते स्वीकारला, त्याच्यामुळे आपल्यावर फार जखमा झाल्या. आणि यातून उभारणी घेत असताना म्हणजे भारतीय माणसाला हे माहिती नाही की राष्ट्राबद्दलची निष्ठा ही कशी निर्माण झाली पाहिजे. आणि मग इथं स्वातंत्र्य नव्हतं, इथं समता नव्हती, इथं न्याय नव्हता. अशा सगळ्या विषमताधिष्ठित समाजामध्ये संविधानाची अंमलबजावणी करत असताना जगातल्या संविधानाला जे काम आहे की फक्त दिलेल्या या मूलभूत कर्तव्यांचं संरक्षण करायचं आहे, पण भारतीय संविधानाला दुहेरी काम का आहे, तर ही मूल्य इथं नाहीत, ती निर्माण करायची आहेत आणि मग त्याचं संरक्षण करायचं आहे. या अर्थाने ते दुहेरी काम आहे. आणि असं हे काम नुसतं संविधानामध्ये आहे, न्यायालय करते आहे, कार्यकारी मंडळ करते आहे, नोकरशाही करते आहे म्हणून होत नसते, जोपर्यंत जनतेला हे वाटणार नाही. आणि म्हणून मग हा जनतेचा मूलभूत हक्क झाला हर घर तिरंगा. आता आपण गुड गव्हर्नन्सची भाषा करतो आहोत, सुशासन. आता आपण स्वराज्य मिळवलं, पण त्या स्वराज्याचं सुराज्यामध्ये रूपांतर करायचं असेल तर लोकांचा सहभाग वाढला पाहिजे. आणि म्हणून हे अतिशय मोठं कार्य शिक्षण संस्थांमधून होत असते. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, तशाच पद्धतीचा आजचा निसर्ग आहे. आजही आपल्यासमोर पाऊस आलेला असताना ही शाळा, म्हणजे कंधारे सर, आमचे दिनेश घोळवे सर काल माझ्याकडे आले. आता आमच्याही कॉलेजमध्ये हा भाग आहे, पण आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की हे कधीपासून सुरू झालं, का सुरू झालं. आणि अशा सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण ग्राउंड ओलं झालेलं आहे तरी सुद्धा बसलेले आहात का? तर हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेलं नाही. या स्वातंत्र्यासाठी आपल्या पूर्वजांनी अतिशय अथक परिश्रम केलेले आहेत, बलिदान दिलेले आहेत. आणि म्हणून ही शाळा या ठिकाणी अतिशय चांगली गीतं सादर झाली. संगीत आणि नृत्य ही अतिशय अवघड असलेली कला आहे, पण ती कला आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांकडून त्यांना प्रोत्साहित करून ती तो डान्स बसून इथं आपण जो ऐकला, तो बघितला, बघितल्यानंतर अनेकांच्या मनाच्या हृदयाच्या तारा छेडल्या जातात, त्या छेडल्या जाव्यात. विद्यार्थ्यावर शिक्षणासोबत संस्कार व्हावा, कारण प्रत्यक्ष कृतीविना मिळवलेलं ज्ञान हे शृंगारलेल्या प्रेतासारखं असते. आणि म्हणून प्रत्यक्ष कृती झाली पाहिजे, त्या कृतीमध्ये विद्यार्थी सहभागी असला पाहिजे, विद्यार्थ्यांपर्यंत हे सर्व गेलं पाहिजे. आणि आपण सर्व भाग्यवान आहोत. मला फार आनंद झाला की या जस्टिस व्ही एन खरेंच्या जजमेंटमुळं किंवा नवीन जिंदाल यांच्या अपीलमुळं ध्वज फडकवण्याचा अधिकार प्रत्येकाला मिळाला आणि हा फंडामेंटल राईट्स झाला आणि त्याची अंमलबजावणी या शाळेतून होते आहे. नाहीतर अनेक शाळांमध्ये परंपरेनुसार संस्थेचे संस्थाचालक वगैरे ध्वजारोहण करत असतात, पण विद्यार्थ्याला वाटलं पाहिजे की ही शाळा माझी आहे आणि माझ्या शाळेमध्ये माझ्या वडिलांच्या हाताने ध्वज फडकवला जातो. ही एक अतिशय स्तुत्य अशी कल्पना आहे. आता ती आपली परंपरा आहे की आपल्याला का सुचली मला माहिती नाही, पण ही अतिशय चांगली यासाठी आहे. स्वामी रामानंद तीर्थांनी मराठवाड्यामधलं पहिलं महाविद्यालय म्हणून जून एकोणीसशे पन्नास मध्ये नांदेड एज्युकेशन सोसायटीचं पीपल्स महाविद्यालय स्थापन झालं. स्वामीजी हैदराबाद मुक्ती लढ्याचे नायक होते आणि त्या त्याच्यामध्ये त्यांनी हे जाणीवपूर्वक सांगितलं की आपल्या देशांमध्ये शाळेची नावं काय असावीत, शिक्षण संस्थांची नावं काय असावीत. आणि मग त्यांनी त्या कॉलेजचं नाव पीपल्स महाविद्यालय ठेवलं. आणि मग त्याच्यामध्ये कुरुंदकर लिहितात पीपल्स का, तर आपल्या देशामध्ये जेव्हा शिवाजी महाविद्यालयाचं नाव ठेवलं जाते, छत्रपती शिवाजी राजे महाविद्यालय, आता कारण नाव बदललंय आपल्या उदगीरमधलं सुद्धा, तर हे नाव ठेवल्यानंतर लोकांना असं वाटतं की हे एका कम्युनिटीचं महाविद्यालय आहे. श्री हावगी स्वामी महाविद्यालय असं नाव असेल तर लोकांना काय वाटतंय की हे अमुक एका कम्युनिटीचं महाविद्यालय आहे. आणि म्हणून ही मूल्य संविधानाला जी मूल्य रुजवायची आहेत ती मूल्य जर रुजवायची असतील तर काय करावं लागेल, लोकांचं महाविद्यालय, पीपल्स कॉलेज म्हणजे पब्लिकचं कॉलेज, जनता हायस्कूल, आमच्या नायगावला जनता हायस्कूल आहे, जनतेची हायस्कूल. तसं इथं श्यामलालजींनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये योगदान दिला आणि म्हणून राष्ट्रीय बलिदान करणाऱ्या व्यक्तीचं नाव हे सुद्धा त्याच रँकमध्ये येते. म्हणजे सगळ्यांसाठी जाती धर्म मुक्त जर आपल्याला राष्ट्र निर्माण करायचं असेल तर या देशातल्या शेवटच्या माणसाला सुद्धा असं वाटलं पाहिजे की ही शाळा माझी आहे, हे महाविद्यालय माझं आहे. आणि मग अशा पद्धतीची रुजवणूक या देशात झाली पाहिजे. आणि म्हणून मराठवाड्यामध्ये स्वामी रामानंद तीर्थ आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटी अंतर्गत बाबासाहेब आंबेडकरांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना जून पन्नास मध्येच केली औरंगाबादला. आणि त्या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये बोर्डावर लिहिलेलं आहे मिलिंद नाव का दिलेलं आहे, तर त्यांनी त्यामध्ये सांगितलं मिलिंद आणि नागसेनामध्ये जो संवाद झाला आणि नागसेन हा जगातला प्रज्ञावंत अतिशय विद्वान असा व्यक्ती आहे. ज्ञान ही काही कोणाची मक्तेदारी नाही. जो विद्यार्थी साधना करतो, जो विद्यार्थी अभ्यास करतो, उपासना करतो, तो ज्ञानवंत होतो. आणि म्हणून श्रीमा माटेंनी देशोदेशीचे ज्ञानेश्वर नावाचा निबंध लिहिला सर, तर तो आपण कधीतरी वाचून पाहिला पाहिजे. त्याच्यामध्ये अनेक उदाहरणं दिलेली आहेत की अतिशय छोटी असणारी मुलं सुद्धा मोठ्या व्यक्तीला पराभूत कशी करतात, शिक्षकाला जे सुचलं नाही ते विद्यार्थ्यांना कसं सुचते हे त्यामध्ये दिलेलं आहे. आणि मग असा तो नागसेन जगातला विद्वान, त्याच्यासोबत मिलिंदचा त्यांचा डिबेट झाला. पहिल्यांदा मिलिंद हारला, पण त्याच्यामध्ये वादविवादातून जी जिद्द निर्माण झाली त्यातून त्यांनी दुसरा डिबेट झाल्यानंतर तो जिंकला. आणि म्हणून या महाविद्यालयाला मिलिंद हे नाव आहे. आणि नागसेनांनी नागसेनांनी विद्या विनय शोभते असं आपण म्हणतो. विद्येमध्ये विनय असला पाहिजे. नागसेन हा जगातला सगळ्यात मोठा प्रज्ञावंत होता, पण नागसेनांनी पराभव मान्य केला आणि त्यांनी विद्यार्थ्याला जो त्याच्याशी डिबेट केला त्याचं श्रेष्ठत्व त्यांनी मान्य केलं. म्हणून त्या परिसराला नागसेन परिसर असं नाव बाबासाहेबांनी दिलं. आणि हे दोन्हीही महापुरुषांनी मराठवाड्यामध्ये ही महाविद्यालय काढली. एक औरंगाबादला आहे स्वामी रामानंद तीर्थाचं पीपल्स महाविद्यालय, हे नांदेडमध्ये आहे. आता हे पंच्याहत्तर वर्षानंतर आपण का सांगितलं पाहिजे, काय ह्याची जाणीव घेतली पाहिजे, आपण कुठल्या शाळेमध्ये आपल्या मुलाला शिकवायला पाठवतो आहोत, या शाळेच्या भिंती भिंतीमध्ये इतिहास आहे. ही शाळा मागच्या काळामध्ये आजूबाजूच्या सगळ्या परिसरातल्या शाळा या शाळेमधल्या प्रयोगशाळा पाहण्यासाठी यायच्या. या शाळेमधली शिक्षक हर हुनेरी होती. इथल्या सगळ्या भिंतीवर जी व्यक्तिचित्र काढलेली आहेत ती जर आपण पाहिली तर जी बनारस विद्यापीठामध्ये तिथं हा विषय चालतो फाईन आर्ट्सचा, आणि तो विषय पूर्ण झाल्यानंतर आपण जर बनारस विश्वविद्यालयामध्ये गेलो तर तिथं काशी विश्वनाथाचं मंदिर छोटं झालं म्हणून तिथं विशाल असं मंदिर बांधलेलं आहे आणि त्या मंदिराच्या समोर ती कलाकार ती शिल्प काढत असतात, व्यक्तिचित्र कसं रेखाटावं ते आपल्याला पाहायला मिळते. पण तसा शिक्षक या शाळेमध्ये आहे, संगीताचा शिक्षक या शाळेमध्ये आहे.
आणि मग ही सगळी शिक्षक मला आठवतात. मग होळीकर सरांपासून ते अलीकडं राम जाधव होते आपले ते नावंदीचे कोणते सर, रायवाड सर, रायवाड सर मी नाव विसरलो होतो, ते सुद्धा हरहुनेरी. म्हणजे या परिसरामध्ये सगळीकडे जेव्हा अनेक शाळांमध्ये संगीत नव्हतं त्यावेळेस या शाळेमध्ये संगीत होतं. आणि ही शाळा हस्ताक्षर कसं सुधारलं पाहिजे, संगीत कला कशी विकसित झाली पाहिजे, या शाळेतल्याच मला वाटते बागडी मॅडम आणि त्यांचे मिस्टर हे नृत्यशास्त्रामध्ये अतिशय प्रावीण्य असलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी नृत्यकला, संगीत ह्या सगळ्या कला शिकवल्या जातात आणि कुठल्या पालकांना वाटणार नाही की आपल्या मुलांना ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. ह्या सगळ्या संस्कारातून ते होत असतात. आणि म्हणून अशी ही ऐतिहासिक म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीपासून इतिहास असलेली, स्वातंत्र्य आंदोलनाचा इतिहास असलेली अशी ही पवित्र भूमी आहे. आणि म्हणून या पवित्र वास्तूमध्ये हर घर तिरंगा हा जो अभियान चालू आहे, या आझादी का अमृत महोत्सवानंतर चालू झालेल्या अभियानातील आजच्या ह्या तेरा तारखेच्या पहिल्या दिवशीच्या म्हणजे तेरा आठ दोन हजार पंचवीसच्या राष्ट्रध्वजाचा मान आपण सर्वांनी मला दिला, त्याबद्दल मी आपले जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. कारण मुलांना हे वाटलं पाहिजे, त्यामागचा जो हेतू आहे तो उदात्त आहे, तो आपण लक्षात घेतला पाहिजे. कारण लोकशाही मी सुरुवातीला सांगितलं, आजपर्यंतच्या इतिहासावर लोकशाही काय नाही हे सांगता येते, लोकशाही म्हणजे काय आहे हे सांगता येत नाही. धनंजय चंद्रचूड मुंबईला एका भाषणात म्हणाले की आपल्या प्रस्तावनेची सुरुवात प्रास्ताविकाची घटनेच्या आम्ही भारताचे लोक अशी आहे, आता आपल्याला ती आपण भारताचे लोक अशी करावी लागेल आणि ती करण्यामध्ये पहिल्या नंबरवर श्यामलाल हायस्कूल असेल. कारण या ठिकाणी, कारण मी रंगा राचुरींशी माझा संवाद अनेक वेळेस होतो, ते म्हणाले की सर मी या शाळेतला विद्यार्थी आणि या शाळेमध्ये टीसीवर जातीचं कॉलम नव्हतं त्या काळात सुद्धा, आता आहे माहित नाही, पण म्हणून आम्ही जात कुठली पाळली नाही. जाती धर्म निरपेक्ष भारत निर्माण झाला पाहिजे यामध्ये ही अग्रक्रमाने होती. आणि म्हणून त्यांच्या मुलाचं नाव कबीर ठेवलं त्यांनी, मुलीचं नाव शबरी ठेवलं. म्हणजे असा एक वेगळा भारत की ज्या परंपरांचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आपण प्रतिज्ञेमध्ये म्हणतो कुठल्या परंपराचा अभिमान वाटला पाहिजे, तर ह्या या परंपरा आहेत त्या आपल्याला कळाव्यात, यासाठी जाणीवपूर्वक या शाळेमध्ये उपक्रम राबवले जातात. आणि म्हणून या शाळेचं मी कौतुक करतो, या शाळेचे मुख्याध्यापक, या शाळेचे सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, कारण विद्यार्थी हाच उद्याच्या भारताचा आधारस्तंभ आहे. तो जर ही सगळी गोष्ट समजून घेतला आणि हे समजून वागायला लागला तर खऱ्या अर्थाने भारत महासत्ता होईल, नाहीतर आपण पुस्तकात म्हटलो म्हणून तो होणार नाही, याची जाणीव यांना आहे. आज ही सगळी प्रतिकूल परिस्थिती आहे, बोलण्यासारखं खूप असते, पण सगळं बोललंच पाहिजे असं नाही.
खूप बोलायचे आहे पण बोलणार नाही, देवाच्या या दारी भक्ती तोलणार नाही असं म्हणतात. तसं ते होऊ नये म्हणून आपण अतिशय प्रतिकूल परिस्थिती बसलेले आहात, पण आपण आजच्या दिवशी एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की नवीन जिंदाल यांनी दोन हजार दोन मध्ये अपील केलं. लोकशाहीमध्ये मागितल्याशिवाय काहीही मिळत नसते. जी गोष्ट अन्याय आहे, असंवैधानिक आहे, त्याच्या विरोधात आपण मागायला शिकलं पाहिजे, बोलायला शिकलं पाहिजे. आणि त्यांनी अपील केली म्हणून जस्टिस व्ही एन खरे यांच्या खंडपीठाने हा निकाल दिला की ध्वज फडकवणं हा काय आहे, भारताच्या प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क आहे. हे आपण एवढं लक्षात ठेवावं. मला बोलवलं, माझा हा संवाद आपण ऐकून घेतला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.